चला नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्यनमस्कार कसे शिकायचे, तर हा व्हिडिओ आपण पुन्हा तयार करतोय, कारण बरेच जणांची रिक्वेस्ट आली की मॅडम हा व्हिडिओ आम्हाला पुन्हा टाका सूर्यनमस्कार शिकण्याचा. तर सूर्यनमस्कार म्हणजे सर्वांग सुंदर व्यायाम. तर आठही अंगांचा आपल्या याच्यामध्ये व्यायाम होत असतो. त्यामुळे सूर्यनमस्कार करत असताना अगदी लक्षपूर्वक आणि खूप छान पद्धतीने आपण जर सूर्यनमस्कार लक्षपूर्वक केले तर त्याचे बेनिफिट आपल्याला खूप छान होतात. त्यामुळे सूर्यनमस्कार आपण शिकत आहोत. तर शिकत असताना आपल्याला थोडंसं काय करायचंय, लक्ष देऊन अंकांना, कुठल्या अंकाला कुठली स्टेप येते हे जर आपण लक्षात ठेवलं तर नक्कीच तुम्हाला सूर्यनमस्कार करता येतील छान. तर सूर्यनमस्काराचा आपल्याला जर दररोज आपण 12 सूर्यनमस्कार जरी केले तरी आपल्या बॉडीवर त्याचे खूप छान पद्धतीने इफेक्ट झालेले दिसणार आहेत. अगदी छान बॉडी शेप येणार आहे आपल्या. तर त्यामुळं आपण सूर्यनमस्कार दररोज करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं आपल्याला ते शिकणं गरजेचं आहे. मग आपण सूर्यनमस्कार शिकणार आहोत. तर सूर्यनमस्कार शिकतोय आपण. आता माझ्यासोबत तुम्ही करताय. तर पहा, एकला ही स्थिती, नमस्कार स्थितीमध्ये पाय जुळलेले तुमचे. आता मी अशी उभी राहते म्हणजे तुम्हाला माझ्या पायाच्या स्टेप लक्षात येतील. ठीक आहे. सूर्यनमस्कार करत असताना एक अंक नमस्कार स्थिती. दोनला काय करायचंय, आपल्या हाताचे तळवे मागच्या दिशेनं आकाशाच्या दिशेला मागे झुकायचंय. ओके, 2. 3ला सरळ खाली आणायचंय, कोपऱ्यात न वाकवता. हात कोपऱ्यात वाकवायचे नाही, गुडघे वाकवायचे नाही. अगदी पायाजवळ तुमचे हात जमिनीला स्पर्श असतील म्हणजे. ओके. आणि तुमचं डोकं गुडघ्याच्या दिशेने न्यायचं. ठीक आहे. आता तुम्हाला 4ला उजवा पाय मागे घ्यायचा आहे आणि आकाशाच्या दिशेने पाहायचं. माझा पाय दिसतो या स्थितीमध्ये. ओके. आता 5ला दोन्ही पाय मागे घ्या. या स्थितीमध्ये दोन्ही पाय मागे घेतले, टाचा टेकवल्या आणि टाचेकडे पाहायचं. जेवढं शक्य होईल तेवढं मागे ताण घ्यायचा. ओके. चला आता 6ला असे गुडघे टेकवा. गुडघे टेकून तुम्हाला अष्टांग दंडवत घालायचं आहे. या पद्धतीने कपाळ जमिनीला टेकलं पाहिजे.
7ला भुजंगासन करायचंय. कमरेपासून वरचा भाग उचलायचा आहे आणि डोकं आकाशाच्या दिशेने. ओके.
7ला तुम्हाला पुन्हा पर्वतासन करायचंय. टाचा टेकवा, टाचेकडं पहा आणि मागे प्रेस करा. बघा पायाला ताण पडतो कसा. चला
आता जो पाय मागे घेतला होता तोच पुढे घ्यायचा आहे तुम्हाला. ओके. 9ला आकाशाच्या दिशेने पाहायचंय.
10ला पुन्हा तुम्हाला हात जमिनीला स्पर्श, डोकं गुडघ्याच्या दिशेनं आणि गुडघे वाकवायचे नाही.
11ला सरळ वरती जायचं, पुन्हा आकाशाच्या दिशेने मागे झुकायचंय
आणि 12ला नमस्कार स्थिती. ओके, चला आणखी एकदा, आणखी एक सूर्यनमस्कार दाखवते मी. 1, 1ला नमस्कार स्थिती, 2ला
आकाशाच्या दिशेनं तळवे मागे झुकायचे,
3ला जमिनीला स्पर्श तळव्यांचा, ओके, गुडघ्याच्या दिशेने डोकं, 4ला डावा पाय मागे घ्या, घेतला,
ओके, आकाशाच्या दिशेने पहा.
5ला दोन्ही पाय मागे घ्या, टाचा टेकवा, टेकवल्या. चला आता टाचेकडं पाहायचं, मागे ताणायचं. 6ला अष्टांग दंडवत घाला.
7ला पुन्हा भुजंगासन करा, कमरेपासून वरचा भाग उचला.
8ला पुन्हा पर्वतासन करा, टाचा टेकवा, टाचेकडं पहा. 9ला पुन्हा
डावाच पाय पुढे घ्या.
10ला पुन्हा तळवे जमिनीला, डोकं गुडघ्याच्या दिशेनं.
11ला पुन्हा आकाशाच्या दिशेनं.
12ला नमस्कार. ओके, तर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल की सूर्यनमस्कार करण्याच्या आपण ज्या स्टेप घेतल्यात अंकांमध्ये, तर सूर्यनमस्कार आपण खूप छान पद्धतीने शिकू शकतो. तर असंच आपण वेगवेगळे व्हिडिओ करत जाऊ. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला की कुठल्या ह्याच्यासाठी आपण कुठले व्यायाम घेणं गरजेचं असतं किंवा तुम्हाला काय अपेक्षित आहे ते जर आपण कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर नक्कीच त्या पद्धतीने आपण प्रयत्न करूया. सो भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आणि असंच आपण वेगवेगळे आसनं प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक आसन आपण परफेक्टली शिकण्याच्या दृष्टीनेच घेणार आहोत. तर परफेक्ट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एक आसन असंच वेगळ्या पद्धतीचं घेऊया. तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, सबस्क्राईब करा जर नवीन असाल चॅनलला, आणि लाईक करा, शेअर करा. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.